वेळ खूप मौल्यवान आहे. वेळेचा कधीही योग्य वापर करा. कोणत्याही गोष्टीची वेळ असते. कोणतीही गोष्ट करायची असल्यास वेळेचे नियोजन करावे. वेळेमुळे आपल्याला कामाची वेळ कळून येते. वेळेचा सदुपयोग करावा. वेळ जीवनात खूप उपयुक्त आहे. वेळेचा कधीही गैरउपयोग करू नये. ज्यावेळी आपण ते काम करत असलो तर ते त्यावेळीच पूर्ण केलं पाहिजे, कारण आपण ती वेळ ठरवली आहे. वेळ आपल्याला वेळ कळून देते. वेळेमुळे आपल्याला आपली दिनचर्या कळून येते. वेळ ही खूप महत्त्वाची असते. वेळ कधीही वाया जाऊ देऊ नका. वेळेमुळे आपल्याला आपल्या शाळेची वेळ कळून येते. वेळ ही कधीही आपल्यासाठी उपयुक्त आहे. वेळ ही कधीच वेळेमुळे आपल्याला आपल्या शाळेची, अभ्यासाची, जेवणाची अशा आणि अशा सर्व कामांची वेळ कळून देते.